जय हिंद मित्रांनो, कशात सगळे? मित्रांनो, आपल्या समोर एक टॉपचा विषय घेऊन आलेला आहे, ठाणे सिटीला कोणी फॉर्म भरावं. आणि अशा प्रकारे मी काही ठराविक जिल्ह्यांचे असेच व्हिडिओ तयार करेन जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की आपण या ठिकाणी फॉर्म भरले पाहिजे का. म्हणजेच ठाण्याचं, पुण्याचं, मुंबई, नागपूर असे मोजके जे शहर असतील, ग्रामीण असतील, त्याचे व्हिडिओ मी इथे तुम्हाला बनवून देईन. ओके, कारण कसं असतं, तुम्हाला थोडीशी आयडिया येईल म्हणून फॉर्म भरण्यासाठी कोणी घाई करू नका. एक पाच ते सात दिवस थांबा, आपले सगळे व्हिडिओ हळूहळू येऊन जातील. ठीक आहे, मग त्यानंतर तुम्ही डिसाईड करा की आपण कुठे फॉर्म भरला पाहिजे. ठीक आहे, तर चला आपण विचार करूया की ठाणे सिटीला कोणी फॉर्म भरावं. तर सर्वात पहिलं ठाणे सिटी हा निवडण्यासाठी तुम्हाला काय बघायला लागेल की आपल्या कास्टच्या तिथे जागा आहेत का. जर मित्रांनो तुमच्या कास्टच्या जागा नसतील तर हा जिल्हा निवडायचा नाही, समजलं? हा, जर कास्टला दोन जागा असेल किंवा डायरेक्टली सात ते आठ जागा असतील तर तुम्ही हा जिल्हा निवडू शकताय. आता बघा, दोन जागा मी कोणासाठी सांगतोय, ज्याची टॉपची तयारी आहे, एकदम टॉपची तयारी, म्हणजे त्याचं ग्राउंड आहे ना, मी सांगतोय की पंचेचाळीस असेल आणि लेखी पण पंच्याऐंशी प्लस असेल, अशा लोकांनी ठाणे सिटीला प्राधान्य दिलेलं नेहमी योग्य ठरेल. आणि जो मॉडरेट जागा बघतोय की नाही बाबा माझी तयारी लेवलची आहे आणि जागा पण एक सात ते आठ आहे, तर मॉडरेट लोकांनी सुद्धा ठाणे सिटीला टार्गेट करू शकताय, समजलं? परंतु जे खूप घाबरलेले आहेत किंवा ज्यांचं ग्राउंड वीक आहे त्यांनी ठाणे सिटी निवडायची नाही, कारण ठाणे सिटी धोका करणार. कसं? आपला पुढचा पॉइंट बघा, ठाणे सिटी पॅटर्न आपल्याला समजून घ्यायचंय. तुमच्या कास्टच्या जागा असतील तर तुम्ही याला क्लिक करू शकता. आता क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दुसरा पॉईंट बघायचा, ठाणे सिटीला आपला पॅटर्न कसा असतो बाबा, कारण पॅटर्न समजावं लागेल, त्याचा मागचा इतिहास समजावा लागेल, ग्राउंड कसं असते हे समजावं लागेल, तिथली लेखी कशी असते हे समजावं लागेल, आपल्या कास्टची मेरिट कशी लागते आणि ओपनची मेरिट कशी असते हे समजावं लागेल, आणि तिथले पेपर जे अधिकारी आहेत, पेपर सेटर जे आहेत त्यांची रणनीती जरा आपल्याला समजून घ्यावी लागेल. म्हणजे हे जर आपण मागील पाच ते सात वर्षाचा अभ्यास केला, मागचे पाच सात वर्षात मेरिट कशी लागली, तिथे पेपर कसे आले, ग्राउंड होतात कसे, हे जर सगळं समजलं तर मित्रांनो तुम्ही ठाणे सिटी निवडणे योग्य राहील. परंतु या पॉइंटचा जर अभ्यास नाही केला तर आंधळेपणाने ठाणे सिटी निवडणे नेहमी धोकादायक राहील. चला नेक्स्ट आहे की चला आता आम्हाला काय केलेलं आहे, आम्हाला समजलेलं आहे की ग्राउंड कशा प्रकारे होते, लेखी कशा प्रकारे होते, मेरिट कशी लागते, पेपर सेटरचं रणनीती किंवा माइंडसेट कसं आहे.
हे पाहिल्याच्या नंतर मला आता माझी तयारी पाहावी लागेल ना. जर माझी तयारी या लेवलची नाही तर हा जिल्हा निवडणे माझ्यासाठी चुकीचं ठरणार. बघा, आपण एका पदासाठी एकच अर्ज करू शकतो आणि तो अर्ज जर आपला फेल गेला, वाया गेला, संपलं. शिपाई हे पद गेलं, ठीक आहे, चालक निघेल, पण चालकला किती जागा आहेत? चालक पण गेलं, कारागृहाला किती जागा आहेत? कारागृह पण गेलं, एस आर पी आहे ना, एस आर पी ला बघू. असं होऊ नये यासाठी तुम्हाला एक रणनीती ठेवावी लागेल, एक चांगली तयारी ठेवावी लागेल आणि याचा थोडासा अभ्यास करावा लागेल. चला, आता तुमच्या कास्टच्या जागा आहेत, डन केलं, तुमच्या कास्टच्या जागा आहेत, बरोबर, ओके. आता ठाणे सिटीचा पॅटर्न मी तुम्हाला सांगतो. तुमची तयारी आहे, चला तयारी आहे. आता ठाणे सिटीचा पॅटर्न कसा असतो बघूया. बघा, मी तुम्हाला एक फिक्स आणि क्लिअर करून सांगतो. ठाणे सिटीला ज्यांचं ग्राउंड एक्केचाळीस प्लस आहे, मग तो मुलगा असो, मुलगी असो किंवा समांतर आरक्षण असो, काही अपवाद वगळता समांतर आरक्षणाची मेरिट ही एक्केचाळीसच्या खाली लागते, पण तरी ती लागून लागून किती लागेल, छत्तीस पर्यंत तरी येईल. कारण इथे काय आहे माहितीये का, ग्राउंड टॉपचा लागते ठाणे सिटीला आणि टॉपची मार्क मिळतात सुद्धा. का? कारण तुमचा जो सोळाशे मीटर इव्हेंट आहे आणि जो महिलांसाठी आठशे मीटर आहे, हा कसा आहे, रोड रनिंग आहे. कसा आहे? Road running. तुम्हाला साकेत मैदानाच्या पलीकडे एक पाईपलाईन आहे, तिकडे घेऊन जातात आणि सरळ सरळ रोडवर तुम्हाला सोळाशे आणि आठशे मीटर धावा लागते. आलं का लक्षात? आणि रोड रनिंग तुम्हाला माहित आहे, तुमचं पाय ग्राउंडपेक्षा जास्त खुलतो आणि तुमचा जो टायमिंग आहे तो ग्राउंडपेक्षा जास्त कव्हर होतो. म्हणजे मी असं बघेन की ठाणे सिटीला मी जेव्हा आउट ऑफ मारलं होतं दोन हजार अठराच्या टायमाला, दोन हजार सतराच्या टायमाला, त्यावेळेला माझ्यासोबत जवळजवळ तुम्हाला सांगतो एक चौदा पंधरा लोक होते आउट ऑफ घेणारे. म्हणजे तिथे ऐंशी लोकांची डिटेल सोडली होती. आता पण तसंच आहे, ऐंशी ऐंशी साठ साठ लोकांचा गट करतात आणि मग एकदमच सोडून देतात. तिकडे तुमचं चीप सिस्टम असेल किंवा नसेल, परंतु ते क्लॅपर असते, एक गाडी पोलिसाची गाडी पुढे जात असते आणि मग त्यानुसार तुम्हाला ते पळायला लागते. तर अशा प्रकारे तुम्हाला ना सोळाशे मीटरला मी पाहिलेलं आहे की भरपूर लोकांना आउट ऑफ मार्क मिळतात आणि म्हणूनच काय होते, ग्राउंडची जी मेरिट आहे ना ती ऑटोमॅटिकली वाढते. आलं का लक्षात? आणि ठाणे सिटीला फॉर्म पण भरपूर पडतात. ग्राउंडला जे एक्सपर्ट आहेत ना ते पहिलं ठाणे सिटीला टार्गेट करतात, कारण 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 तिथली लेखी सोपी असते. तुम्ही कुठलाही जिल्हा निवडा आणि बघा आणि ठाणे सिटीचा पेपर बघा, तुम्हाला ठाणे सिटीला सर्वात जास्त मार्क पडतील. आणि ज्याचा जी के वर कमांड आहे, जी के वर, तो भाई ठाणे सिटीला पासच होतो, त्याची वर्दी फिक्सच होते. बघा मी परत सांगतोय, ज्याचं ग्राउंड डेंजरस आहे आणि ज्याचं जी केवर कमांड आहे त्यांनी ठाणे सिटीला टार्गेट करणं नेहमी योग्य ठरणार आहे. ओके, आता जी के मध्ये पण आता काही वर्षापासून त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, जरा सायन्सवर अवघड प्रश्न द्यायला सुरुवात केलेले आहेत आणि जास्त प्रश्न द्यायला सुरुवात केलेले आहेत. म्हणजे पेपर थोडासा अवघड करण्याचा कल आपल्याला जे भरती सेटर आहे त्यांचं दिसतोय. म्हणजे यापूर्वी म्हणजे दोन हजार अठरा पर्यंत मी जेव्हा भरती दिली ठाण्याला तेव्हा मी पाहिलं की तुम्हाला जर चांगला अभ्यास असेल तर शंभरपैकी शंभर मार्क मिळू शकतात. मी ठाणे सिटीचा पेपर घरी येऊन सोडवला, मला तब्बल नव्याण्णव प्रश्न बरोबर आले होते. एकच जो होता तो चुकला होता आणि काहीतरी चालू घडामोडीचाच प्रश्न होता, म्हणजे मला पण शंभरापैकी शंभर मार्क पडले असते. दुर्दैव माझं होतं की मला दोन हजार अठराला शहाण्णव ग्राउंड पडलं होतं आणि आमची जी मेरिट होती ओपनची मेरिट त्यांनी सत्त्याण्णव लावली होती. पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक जास्त ग्राउंडची मेरिट लावणारा हा जिल्हा होता ज्याचे मेरिट डायरेक्ट सत्त्याण्णव पर्यंत नेले होते. म्हणजे शहाण्णव मार्क घेऊन, टॉपचे मार्क आहेत शहाण्णव, ते घेऊन सुद्धा माझं सिलेक्शन झालं नव्हतं, फक्त एक मार्क कमी पडला होता. मुळात ते आता तुम्ही बोलतील की हे विषम आहेत, तर त्यावेळेला विषम दिलेलं पहिल्यांदा, ऍक्च्युली सम देतात. ओके, तर अशा प्रकारे जर मला तिथे अठ्ठ्याण्णव मार्क पडले असते, माझा गोळा जर आउट ऑफ गेला असता मित्रांनो, तर आज मी ठाणे सिटीला पोलीस असतो. कारण पेपर इतका भयंकर होता ना, तुम्हाला सांगतो, मला घरी नव्याण्णव पडले, तिकडे पण वरती खालती जरी केलं असतं तरी पंच्याण्णव तरी पडले असते आणि सिलेक्शन माझा टॉपचा होता. आलं लक्षात? तर रणनीती बघा कशी आहे. लेखीला ज्यांचं जी के हार्ड आहे, जी के स्ट्रॉंग आहे, जी के वर कमांड आहे आणि जे एम पी एस सी वगैरेचा पण अभ्यास केलेला आहे, पण एम पी एस सी वाल्या पोरांचं काय होतं माहिती आहे का, त्यांचा ग्राउंड नसतो, म्हणून त्यांनी ठाणे सिटी निवडूच नका. ज्यांचा ग्राउंड नाही, परत सांगतो, ज्यांचा ग्राउंड नाही त्यांनी ठाणे सिटीकडे वळू पण नका, तुमचं कामच होणार नाही, तुम्ही पहिल्या फेरीतच बाहेर पडणार आहेत, लेखीला पासच नाही होणार. आलं का लक्षात? ग्राउंड स्ट्रॉंग आहे, तुम्ही एक्केचाळीसच्या पुढेच ग्राउंड टाकताय आणि open, N T, O B C, S B C, S C B C यांना तर त्रेचाळीस तरी पाहिजे किमान पुरुषाला आणि महिलांना चाळीस तरी पाहिजे. जर असे मार्क असतील तरच तुम्ही ठाणे सिटी निवडा. आणि ते त्यानंतर पण तुमचं जी के वर कमांड असेल, तुम्हाला मॅथ्स येत नाही काय अवघड नाही, मॅथ्सचे तुम्ही बघा एक सात आठ प्रश्न किंवा जास्तीत जास्त वीस प्रश्न असतात, त्याच्या पलीकडे मॅथ्स घेत नाहीत. परंतु परत एकदा सांगतो, मी हे व्हिडिओ बनवलाय, ह्याच्यानंतर जर पॅटर्न चेंज झालं तर मात्र तुम्ही मला दोष देऊ नका, कारण माझी पण अशी गुलीगत धोका दोन वेळा झालेला आहे, मुंबईच्या बाबतीत पण आणि पालघरच्या बाबतीत पण. पालघरला कसं होतं, जी केचाच पॅटर्न होता, मी जी केचा विशेष अभ्यास केला आणि मला जी केला नेहमी चांगले मार्क पडायचे, माझं जी के स्ट्रॉंग होता, मी पी एस आयचा अभ्यास केलेला आहे. तर त्यामुळे काय झालं, मी जी केचा माइंडसेट ठेवून पालघरला उतरलो आणि तिकडे तब्बल बावन्न प्रश्न हे मॅथ्सचे पडले, गुलीगत धोका झालेला आहे. ते तर नशीब माझं कमांड चांगलं होतं म्हणून मला अठ्ठ्याऐंशी तरी मार्क आले होते, परंतु माझ्या सगळ्या मित्रांना नव्वदच्या पुढे मार्क होते. का? कारण माझं मॅथ्स थोडंसं वीक होतं. ओके, म्हणून परत सांगतो, पॅटर्न चेंज होऊ शकते म्हणून तुम्ही त्या अँगलने पण तयारी ठेवा. आता मी तुम्हाला सांगतोय की जीके वर फोकस करा, पण जर पॅटर्न चेंज झालं तर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही त्या रणनीतीने पण तयारी ठेवा की तुमचं मॅथ्सवर पण का असलं पाहिजे, कमांड असली पाहिजे. ओके, समजा जर मॅथ्सचे पन्नास प्रश्न आले तरी तुम्हाला ते व्यवस्थित अटेंड करता येतील अशी तयारी ठेवायची आहे. आता मेरिटचं जर बघितलं, कुठलाही जिल्हा घ्या आणि ठाणे सिटी बरोबर कंपॅरिझन करा, ठाणे सिटीची मेरिट नेहमी तुम्हाला हायेस्ट दिसेल. ओपन लास्ट टाइम मला वाटते काहीतरी एकशे पस्तीसच्या घरात गेलेलं. का कसं जाते एवढं एकशे पस्तीस कुठे गेले? रिझन काय? ग्राउंड तुमच्या टॉपचे आहेत, टॉपवाल्यांनाच ग्राउंडमध्ये तिथे लेखीसाठी सिलेक्ट करतात आणि लेखी सोपी असल्यामुळे मार्क जे आहेत ते जर जास्त पडतात आणि त्यामुळे मेरिट काय होते, वाढते. नेक्स्ट पॉइंट आहे पेपर अधिकारीचा माइंडसेट. आता बघा आपले सध्याचे जे सीपी आहेत ठाणे सीपीचे ते आशुतोष आहेत, आशुतोष आशुतोष डोंबरे हे नाव लक्षात ठेवा ठाणे सिटीवाल्यांनी, ठाणे सिटीचे जे सीपी आहेत. परंतु सीपी हे पेपर सेट करत नाहीत, पेपर सेटरसाठी एक झोनल डीसीपी देतात. मी तुम्हाला एका रील मार्फत सांगितलेलं आहे किंवा सांगेन की जे झोनल जे असतात ना डीसीपी ते भरती अधिकारी असतात आणि पेपर सेटर सगळं त्यांच्याचकडे असतं. ओके, परंतु तुम्ही मागचा दहा वर्षाचा ठाणे सिटीचा इतिहास बघा, पेपरामध्ये बदल नाही, फक्त काय थोडंसं जी के जो आहे तो हार्ड केलेला आहे, बस एवढंच फरक आहे, बाकी पॅटर्न बदलत नाही. गेल्या दहा वर्षाचा तरी तुम्ही इतिहास बघितला तरी चालेल, कारण मी स्वतः दोन वेळा ठाणे सिटीला फॉर्म भरलेला आहे आणि माझा मित्र तर ठाणे सिटीच फॉर्म भरतोय आज पण. ओके, तर अशा प्रकारचं हा ठाणे सिटीचा आपला हे आहे माइंडसेट आहे. अशी जर तुमची तयारी असेल, अशी जर तुम्ही एक रणनीती बनवली तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण मुंबई, पुणे, नागपूर आणि अजून तुम्हाला कुठल्या ह्याच्यावर पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करू शकता या व्हिडिओ मार्फत, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवू. Thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.